नमस्कार. आज फाल्गुन शुक्ल त्रयोदशी शके एकोणीसशे सदतीस. सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे पोलीस आयुक्तालयात एकवीस नवीन फिरते नियंत्रण कक्ष. ठाणे कारागृहात स्वस्त दरात कपड्यांची धुलाई आणि इस्त्रीची सुविधा. आणि जिल्ह्याची पाण्याची गरज भागवण्यासाठी मोठं धरण बांधण्याची आवश्यकता, पालकमंत्री एकनाथ शिंदे. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये फिरता नियंत्रण कक्ष ही नवीन सुविधा सुरू करण्यात आली आहे. राज्याचे पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांच्या हस्ते हा कक्ष कार्यान्वित करण्यात आला आहे. हा फिरता नियंत्रण कक्ष चोवीस तास कार्यरत राहणार असून सध्याच्या पोलिसांना सहकार्य करणार आहे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये कोणत्याही ठिकाणी त्वरित पोचून परिस्थितीवर नियंत्रण आणू शकणार आहे. या फिरत्या नियंत्रण कक्षामध्ये एक अधिकारी, एक वायरलेस चालक आणि चार पोलीस कर्मचारी असणार आहेत. ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये कल्याण, उल्हासनगरसाठी प्रत्येकी तीन, ठाण्यासाठी सहा, भिवंडीसाठी पाच आणि वागळे इस्टेटसाठी चार असे एकूण एकवीस फिरते नियंत्रण कक्ष उपलब्ध करून देण्यात आले आहेत. राज्यामध्ये मुंबई आणि औरंगाबादमध्ये असे फिरते नियंत्रण कक्ष असून आता त्याचा विस्तार ठाण्यातही करण्यात आला आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये जवळपास साठ लाख लोकसंख्या असून त्यासाठी अशा फिरत्या नियंत्रण कक्षाची गरज पोलीस आयुक्तांकडून व्यक्त करण्यात येत होती. फिरत्या नियंत्रण कक्षातील पथकाकडे अत्याधुनिक शस्त्र, प्रथमोपचार साधनं, जी पी एस, आवाहन करणारी यंत्रणा, gas grenades, S L Rs, बारा बोर रब पॅलेट्स अशी अत्याधुनिक साधन सामुग्री असणार आहे.
ठाणे महापालिकेचा खाजगी सहभागातून उभारण्यात आलेला कचऱ्यापासून जळाऊ इंधनाची निर्मिती करण्याच्या प्रकल्पाचं आज महापौरांच्या हस्ते उद्घाटन झालं. या प्रकल्पामुळे शहरातील पालापाचोळा, वृक्षांच्या तुटलेल्या फांद्या, शहाळी अशा हरित कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लागणार आहे. ठाणे महापालिका आणि समर्थ भारत व्यासपीठाच्या माध्यमातून कोपरीतील मलनिस्सारण केंद्रात हरित कचऱ्यापासून जळाऊ इंधन तयार करण्याचा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. या प्रकल्पात रोज बारा टन हरित कचऱ्यावर प्रक्रिया करून त्यापासून ब्रिकेट तयार करण्यात येणार आहे. तयार झालेलं हे ब्रिकेट प्रकल्प कार्यान्वित झाल्यावर एक वर्षानंतर प्रतिदिन एक टन जळाऊ इंधन छत्रपती शिवाजी रुग्णालयाच्या बॉयलरसाठी उपलब्ध होणार आहे. या प्रकल्पामुळे विविध गृहसंकुलांच्या आवारात झाडांमुळे जो हरित कचरा निर्माण होतो त्याची विल्हेवाट लावण्याचा पर्याय उपलब्ध झाला आहे. त्याचप्रमाणे वर्षभर धोकादायक म्हणून जी झाडं कापली जातात अथवा पावसाळ्यात झाडांची छाटणी झाल्यानंतर निर्माण झालेल्या हरित कचऱ्याचं व्यवस्थापन करून त्याचं जळाऊ इंधनामध्ये रूपांतर करता येणार आहे. संपूर्ण राज्यात वनराई बंधारे बांधण्याचा विक्रम जिल्ह्याने केला असला तरी जिल्ह्याची पाण्याची गरज भागवण्यासाठी मोठं धरण बांधण्याची आवश्यकता पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. जिल्हा परिषदेच्या वनराई बंधारे पुरस्कार आणि आदर्श ग्रामसेवक पुरस्कारांचं वितरण पालकमंत्र्यांच्या हस्ते झालं. त्यावेळी पालकमंत्र्यांनी ही आवश्यकता व्यक्त केली. जिल्हा परिषदेने बांधलेले एक हजार एक्केचाळीस आणि कृषी विभागाने बांधलेले आठशे वनराई बंधारे या भागातील शेतकऱ्यांना दिलासा देतील अशी आशा व्यक्त करून या पुढील काळात दुपटीने वनराई बंधारे बांधण्याचं नियोजन करावं लागेल असं पालकमंत्र्यांनी सांगितलं. या कार्यक्रमातून लोकसहभागातून वनराई बंधारे या पुस्तकाचं प्रकाशन पालकमंत्र्यांच्या हस्ते झालं. राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी तसंच इतर घटकांनी श्रमदान करून हे बंधारे कसे बांधले याविषयी सादरीकरण केलं. पाण्याचा योग्य वापर, वर्षा जलसंचयन आणि सौर ऊर्जा याबाबत गृहनिर्माण संस्थांनी जागरूक राहावं असं आवाहन ठाणे महापालिका, जिल्हा उपनिबंधक आणि जिल्हा हाऊसिंग फेडरेशन यांच्यातर्फे करण्यात आलं. जलदिन सप्ताहानिमित्त आयोजित कार्यक्रमात हे आवाहन करण्यात आलं. या कार्यक्रमात पालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचे उपनगर अभियंता रवींद्र खडताळे यांनी पाण्याचा जपून वापर करण्यासाठी काय काळजी घ्यावी तसंच पाणी बचतीसाठी पालिकेने काय उपाययोजना केलेल्या आहेत याची माहिती दिली. वर्षा जलसंचयनाबाबत महेंद्र जगताप यांनी नागरिकांना मूलभूत माहिती देतानाच त्यांनी वर्षा जलसंचयनाविषयी माहिती दिली. या तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करून पावसाच्या पाण्याचं प्रभावी नियोजन कसं करावं याविषयी मार्गदर्शन केलं. तर पर्यावरण दक्षता मंचाच्या विद्याधर वालावलकर यांनी घनकचरा व्यवस्थापनाबाबत जागरूक राहण्याची गरज व्यक्त केली.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
होळी पौर्णिमेला म्हणजे येत्या बुधवारी छायाकल्प चंद्रग्रहण असून ते आपल्याकडे दिसणार आहे, अशी माहिती खगोल अभ्यासक दाकरू सोमण यांनी दिली. छायाकल्प चंद्रग्रहणात चंद्र पृथ्वीच्या दाट छायेभोवती असणाऱ्या विरळ छायेतून जातो. अशावेळी पौर्णिमेचा चंद्र नेहमीप्रमाणे तेजस्वी न दिसता कमी तेजस्वी दिसेल. बुधवार दुपारी तीन वाजून सात मिनिटांनी चंद्र पृथ्वीच्या विरळ छायेत येण्यास प्रारंभ होईल, पण यावेळी चंद्र आपल्याला आकाशात दिसणार नाही. संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी चंद्र पृथ्वीच्या विरळ छायेतून बाहेर पडताना दिसेल, असं सोमण यांनी सांगितलं. मुंबईतून चंद्र संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ग्रहणातच उगवताना दिसेल. संपूर्ण भारतामध्ये चंद्रोदयापासून संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत हे छायाकल्प चंद्रग्रहण असेल. चंद्रग्रहणाला माध्य चंद्रग्रहणही म्हणतात. अशा ग्रहणात ग्रहणविषयक कोणतेही धार्मिक नियम पाळायचे नसतात, त्यामुळे होळी नेहमीप्रमाणे साजरी करता येईल, असं दाकरू सोमण यांनी सांगितलं. मुंब्रा बाह्यवळण, शिळफाटा आणि कल्याण फाटा येथील उड्डाण पूल लवकरच मार्गी लागणार आहेत. मुंबई विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून हे पूल बांधण्याची निविदा प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. कल्याण ग्रामीणचे शिवसेना आमदार सुभाष भोईर यांनी यासाठी पाठपुरावा केला होता. जुन्या मुंबई पुणे महामार्गावर हे वर्दळीचे चौक आहेत. अवजड वाहनांची वाहतूक या रस्त्यातून होत असल्याने या तीनही चौकांमध्ये नेहमी वाहतुकीची कोंडी होत असते. त्यामुळे या रस्त्यावर उड्डाणपुलाची आवश्यकता होती. या उड्डाणपुलाच्या आड अतिक्रमण येत होती, त्यामुळे या पुलाला विलंब लागत होता. पण आता निविदा प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिल्यामुळे हे उड्डाणपूल लवकरच मार्गी लागतील अशी अपेक्षा आहे. पाण्याची भीषण टंचाई असल्यामुळे यंदा पाण्याचा वापर न करता कोरड्या रंगांनी रंगपंचमी साजरी करावी असं आवाहन पालकमंत्र्यांनी केलं आहे. जलसप्ताहानिमित्त जिल्हा प्रशासनातर्फे जलदौड स्पर्धेच्या पुरस्कार वितरण समारंभात त्यांनी हे आवाहन केलं. केवळ जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण राज्यात पाण्याची भीषण टंचाई आहे. रंगपंचमी साजरी करण्यास कोणाचीच ना नाही, पण सध्याची परिस्थिती लक्षात घेऊन सामाजिक जबाबदारीचं भानही आपण राखलं पाहिजे. पाण्याचा जपून आणि नेमका वापर करण्याचं आवाहन केलं असून रंगपंचमी देखील केवळ कोरड्या रंगांनी साजरी करावी असं सांगून ठाणे महापालिकेला होळी तसंच रंगपंचमीसाठी टँकरनी पाणी पुरवठा करू नये अशा सक्त सूचना देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
या जलदौड स्पर्धेमध्ये सुमारे दोन हजार शालेय विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी पालकमंत्र्यांनी सर्व उपस्थितांना जलप्रतिज्ञा दिली. वाढत्या महागाईत कपड्यांची धुलाई आणि इस्त्री ही महागल्याने सध्या खर्चाचं गणित कोलमडलं असतानाच ठाणे कारागृहातील लॉन्ड्रीत मात्र स्वस्ताई दिसत आहे. सध्या शर्ट पॅन्ट आणि महिलांच्या कपड्यांसाठी प्रतिनग पाच ते सहा रुपये दर आकारला जात आहे. तर ठाणे मध्यवर्ती कारागृहातील कैद्यांनी सुरू केलेल्या लॉन्ड्रीत शर्ट पॅन्ट प्रत्येकी दोन रुपये, महिलांच्या कपड्यांसाठी प्रतिनग तीन रुपये तर साडीसाठी दहा रुपये आकारले जाणार आहेत. शर्ट पॅन्टची धुलाई अवघ्या दहा रुपयात तर शासकीय गणवेशाची इस्त्री चार रुपये तर अवघ्या नऊ रुपयात धुलाई करून दिली जात आहे. ठाणे कारागृहाकडून चालवल्या जाणाऱ्या लॉन्ड्रीच्या माध्यमातून ही स्वस्ताई अवतरली आहे. कारागृहातून मुक्त झाल्यानंतर कैद्यांना सामान्यपणे जगता यावं यासाठी कारागृह प्रशासनाकडून कौशल्य आधारित प्रशिक्षण दिलं जातं. त्यानुसार पाच कैद्यांची निवड करण्यात आली असून त्यांना कपडे धुणं आणि इस्त्रीचं शिक्षण देण्यात आलं आहे. कारागृहातील वस्तू विक्री केंद्रात आता लॉन्ड्री विभागही सुरू करण्यात आला आहे. या ठिकाणी स्वस्तात कपडे धुलाई तसंच इस्त्री करून दिली जाणार आहे. नेहमीच्या कपड्यांबरोबरच चादर, पलंगपोस, अभ्रा, पडदे अशा विविध वस्तूंची धुलाई आणि इस्त्री या लॉन्ड्रीतून करून दिली जाणार आहे. चादर, पलंगपोस, पडदे यांच्या धुलाई आणि इस्त्रीसाठी प्रतिनग वीस रुपये तर अभ्र्यासाठी धुलाई आणि इस्त्रीसाठी प्रतिनग पाच रुपये आकारले जाणार आहेत. या लॉन्ड्रीमध्ये शहरातील नागरिकांकडून कपडे स्वीकारण्यास सुरुवात झाली असून दोन दिवसात धुलाई आणि इस्त्री करून हे कपडे परत देण्याचा कारागृह प्रशासनाचा मानस आहे. यंदा राज्यात दुष्काळी परिस्थिती असल्याने पाण्याविना रंगपंचमी साजरी करण्याचं आवाहन करताना याकडे दुर्लक्ष करणाऱ्यांना धडा शिकवण्याचा सल्ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिला आहे. ठाण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या एका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी राज ठाकरे यांनी हा सल्ला दिला. यंदा राज्यात दुष्काळी परिस्थिती असून सर्वांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. त्यामुळे धुळवड रंगपंचमी दरम्यान पाण्याचा अपव्यय टाळावा असं आवाहन राज ठाकरे यांनी केलं. धुळवड रंगपंचमी यासाठी पाण्याचा वापर होत असल्याने संबंधितांना आधी हात जोडून विनंती करावी, त्यानंतर समजावूनही कोणी न ऐकल्यास हात जोडण्याऐवजी मग हात सोडण्याचे आदेश राज ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिले. राज ठाकरे हे पुन्हा एकदा आपल्या वक्तव्याने अडचणीत येण्याची शक्यता असून त्यामुळे उत्सवाच्या काळात तणाव निर्माण होण्याची भीती व्यक्त होत आहे. याच मेळाव्यात शिवजयंती जोरदार साजरी करण्याचं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी शिवमुद्रा आणि पक्षाच्या नावाचा उल्लेख असलेल्या नव्या भगव्या ध्वजाचं अनावरणही राज ठाकरे यांच्या हस्ते झालं.